अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. अध्याय तिसरा. या अध्यायाचे पठण अथवा श्रवण केल्याने गुरुकोपाचे शमन होते, त्याचबरोबर व्रताची पूर्तता होते. गुरुचरित्रातील या तिसऱ्या अध्यायाला सुरुवात करूया. श्री गणेशाय नमः. मागील अध्यायाचे सिद्ध मुनींनी सांगितलेले गुरु महात्म्य ऐकून नामधारकाला अतिशय आनंद झाला. तो सिद्ध मुनींचा जय जयकार करीत म्हणाला, अहो सिद्ध मुनिवर्य, आपण माझ्या मनातील संदेह दूर केलात. आज तुमच्यामुळेच मला परमार्थाचे मर्म समजले. तुम्ही जे गुरु महात्म्य सांगितले त्यामुळे माझ्या मनाला पूर्ण समाधान लाभले आहे. आता मला कृपा करून सांगा, आपण कोठे राहता, भोजन कोठे करता? मी आपला दासानुदास होऊ इच्छितो. नामधारकाने असे विचारले असताना सिद्धांना अतिशय आनंद झाला. त्यांनी नामधारकाला प्रेमाने आलिंगन दिले. ते म्हणाले, ज्या ज्या ठिकाणी श्री गुरु राहत होते तेथे तेथे मी राहतो. गुरुस्मरण हेच माझे भोजन. श्री गुरुचरित्रामृताचे सदैव मी सेवन करतो. असे सांगून त्याने नामधारकाला गुरुचरित्र ग्रंथ दाखवला. ते म्हणाले, या गुरुचरित्र ग्रंथाचे नित्यश्रवण पठण केले असता भक्ती आणि मुक्ती, सुखभोग आणि मोक्ष यांची प्राप्ती होते. मनातील सर्व इच्छा पूर्ण होतात. ही कथा श्रवण केली असता धन, धान्य, संपत्ती, पुत्र, पौत्र इत्यादींची प्राप्ती होते, ज्ञानप्राप्ती होते. या ग्रंथाचे सप्ताह पारायण केले तर सर्व मनोरथ पूर्ण होतात. जे निपुत्रिक असतील त्यांना पुत्र संतान प्राप्त होते. ग्रहरोगादी पीडा नाश होतात, बंधनातून सुटका होते. या ग्रंथाचे श्रवण पठण करणारा ज्ञान संपन्न शतायुषी होतो. सिद्धमुनींनी असे सांगितले असताना अतिशय आनंदित झालेला नामधारक त्यांना नमस्कार करून म्हणाला, आज तुमच्या रूपाने मला साक्षात्कारे गुरुच भेटले आहेत. श्री गुरुचरित्र श्रवण करण्याची मला तीव्र इच्छा आहे. तहानेने व्याकुळ झालेल्याला अमृत आणून द्यावे त्याप्रमाणे तुम्ही आज मला भेटला आहात. मला श्री गुरुचरित्र सविस्तरपणे सांगाल का? सिद्धमुनी त्याला आश्वासन देऊन म्हणाले, आता तू कसलीही चिंता करू नकोस. मी तुझे संकट दूर करीन. ज्याच्या ठिकाणी गुरुभक्ती नाही ते श्री गुरुला बोलावतात. श्री गुरु काय देणार असा विचार करण्या करतात. त्यामुळे त्यांना अनेक दुःखे भोगावी लागतात. म्हणून तू सुद्धा संशयवृत्ती सोडून दे. श्री गुरूंवर दृढ श्रद्धा ठेव. श्री गुरु कृपेचा सागर आहेत. त्यांच्या देण्याला मर्यादा नाही.
ते तुझी कधीही उपेक्षा करणार नाहीत. श्री गुरु मेघदूतासारखे उदार आहेत. मेघ जलवृष्टी करतो, पण ते पाणी उथळ जागी साचत नाही, ते सखोल जागी साचते. दृढभक्ती ही सखोल जागेप्रमाणे असते. प्रसन्न झालेल्या श्रीगुरूंनी मस्तकी वरदहस्त ठेवताच प्रपंच हा परमार्थ होतो. कल्पवृक्ष किंवा कामधेनू कल्पिले तेवढेच देतात, पण श्रीगुरु कल्पनेच्या पलीकडे देतात. म्हणून तुम्ही निसंदेह होऊन एकाग्रचित्ताने परमश्रद्धेने गुरुभक्ती कर. त्यावरती नामधारक म्हणाला, हे योगीश्वरा, आपण कामधेनू आहात, कृपासागर आहात. माझे मन आता स्वच्छ झाले आहे. आता श्री गुरुचरित्र ऐकण्याची मला ओढ लागली आहे. त्रयमूर्ती श्री गुरु मनुष्य योनीमध्ये अवतीर्ण झाले आहेत असे मी ऐकले आहे. ते कशासाठी अवतीर्ण झाले ते मला सविस्तर सांगावे. नामधारकाचे हे बोलणे ऐकून सिद्धमुनींना अतिशय आनंद झाला. ते म्हणाले, वत्सा, आजपर्यंत तू जे काही गुरु केलीस ती आज फळ जे काही गुरुभक्ती केलीस ती आज फळाला आली. मी पृथ्वीवर सर्वत्र संचार केला, परंतु श्री गुरुचरित्राविषयी कोणीही म्हणाले आम्हाला विचारले नाही. गुरुचरित्र सांगा असे कोणीही म्हटले नाही. तूच मला पहिला भेटलास. तू खरा भाग्यवान आहेस. ज्याला इहपर कल्याणाची इच्छा आहे त्यालाच ही चरित्रकथा गोड लागते. तू श्री गुरूंचा भक्त आहेस म्हणून तुला ही सद्बुद्धी झाली. आता तू काया, वाचा आणि मन एकाग्र करून श्री गुरुचरित्र श्रवण कर. त्यामुळे तुला चारही पुरुषार्थ प्राप्त होतील. या चरित्र श्रवणाने धन, धान्य आदी संपत्ती, पुत्र पौत्र, दीर्घायुष्य इत्यादी प्राप्त होते. कलियुगामध्ये ब्रह्मा, विष्णू मनुष्य रूपाने पृथ्वीवर अवतीर्ण झाले. तेच श्री गुरु दत्तात्रेय होय. भूभार हलका करून भक्तांचा उद्धार करण्यासाठीच ते सर्वत्र संचार करीत असतात. आता पुढे ऐक. प्रथम आदिवस्तू एकच ब्रह्म असून प्रपंचामध्ये तीन गुणांना हे तीन गुण म्हणजेच सत्व, रज आणि तम यांना अनुसरून तीन मूर्ती झाल्या. त्यामध्ये ब्रह्मा हा रजोगुणी, विष्णू सत्वगुणी आणि महेश तमोगुणी. त्रिगुणात्मक एकच मूर्ती ती म्हणजे दत्तात्रेय. पहिला सृष्टी निर्माण करतो, दुसरा त्याचे पालन पोषण करतो आणि तिसरा त्याचा संहार करतो. हे तीन गुण अभिन्न आहेत. ही सृष्टी चालवणे हे त्या तिघांचे कार्य आहे. या अवताराचे कार्य आणि अवतार घेण्याचे कार्य याविषयी एक पुराण कथा आहे, तीच मी तुला सांगतो. अंबरीशी, ज्यांना अंबरीश असेही म्हणतात, द्वादशीच्या निमित्ताने विष्णूंना अवतार घ्यायला लावले. ती कथा ऐक. अंबरीश ऋषींनी द्वादश व्रत सुरू केले होते. ते नित्य अतिथी अभ्यंगताची पूजा करून सर्व काळ हरिचिंतन करीत. त्यावेळी पारणे फेडण्यासाठी कोणी अतिथी आला तर त्याला अगोदर भोजन द्यायचे आणि मग आपण द्वादशीचे भोजन करायचे, अशी शास्त्राची आज्ञा आहे. अंबरीषींच्या व्रताची कीर्ती सर्वांना माहिती आहे. त्यांचा व्रतभंग करायचा असा हेतू मनामध्ये धरून शीघ्रकोपी दुर्वास ऋषी अतिथी म्हणून मुद्दाम अंबरीषीकडे गेले. त्या दिवशी द्वादशी अगदी घटकाभरच होती. पारणे करायचे तर तेवढ्यात तेवढ्याच वेळेमध्ये अन्नग्रहण करायला हवे. पण त्याच वेळेस दुर्वास अतिथी म्हणून तेथे आले. दुर्वासांना पाहताच अंबरीषींना फार भीती वाटली. वेळ तर थोडाच होता, आता आपला व्रतभंग होणार या विचाराने ते अगदी अस्वस्थ झाले. तशाही परिस्थितीमध्ये अंबरीषांनी दुर्वासांचे स्वागत केले, त्यांची पूजा केली. भोजनापूर्वी दुर्वास स्नान संध्या करण्यासाठी नदीवर गेले. लवकरच परत या असे अंबरीषांनी त्यांना सांगितले. इकडे द्वादशी तिथी संपण्याची वेळ होत आली होती, तरीही दुर्वासांचा पत्ता नव्हता. शेवटी व्रतभंग होऊ नये म्हणून अंबरीषांनी केवळ एक आचमन करून पारणे केले. अतिथीच्या जागेवर भोजनाचे पान वाढून ठेवले. थोड्याच वेळाने दुर्वास आले. त्यांना सगळा प्रकार समजला. अंबरीषाकडे रागाने पाहून ते म्हणाले, अरे दुरात्म्या, अतिथीचे भोजन करण्याआधीच तू भोजन केलेस. थांब थांब, तुला मी शाप देतो. हे शब्द ऐकताच अंबरीश घाबरले. त्यांनी अत्यंत कळवळून भगवान विष्णूंचा धावा केला. शीघ्रकोपी दुर्वासांच्या मुखातून शापवाणी बाहेर पडली. अरे दुरात्म्या, माझ्या आधी तू भोजन केलेस, माझा तू अक्षम्य अपराध केला आहेस आणि या अपमानाबद्दल तुला सर्व योनीमध्ये जन्म घ्यावा लागेल. ही शापवाणी ऐकताच अंबरीश दुःखाने रडू लागले. त्याच क्षणी भक्तवत्सल भगवान विष्णू प्रकट झाले. ते दुर्वासांना म्हणाले, मुनिवर्य, तुम्ही माझ्या भक्तांना शाप दिलात, पण मी त्याचे रक्षण करणार आहे. तो शाप मी स्वतः भोगेन. दुर्वास हे परमज्ञानी होते. ते ईश्वराचा अवतार होते. क्रोधी होते, तरी ते उपकारी होते. त्यांनी विचार केला, या भूलोकी युगानुयुगे तपश्चर्या केली तरीसुद्धा श्रीहरिचरणांचे दर्शन होत नाही. आता या शापाच्या निमित्ताने तो भक्तजनांचे रक्षण करण्यासाठी लक्ष्मीसह अवतार घेईल. दुष्ट दुर्जनांचा नाश करून संत सज्जनांचे रक्षण करील. मग ते भगवान विष्णूंना म्हणाले, हे श्रीहरी, तू पूर्ण ब्रह्म शिवात्मा आहेस. तू परोपकारासाठी शाप भोगताना विविध स्थानी, विविध वेळी, विविध योनीमध्ये असे दहा अवतार घे. भगवान विष्णूंनी ते मान्य केले. त्यानुसार भगवान विष्णूंनी मत्स्य, कूर्म, वराह इत्यादी दहा अवतार घेतले. हे अवतार कार्यकारण परत ते होत असतात.
ते कधी प्रकट तर कधी गुप्तपणे होतात. फक्त ज्ञानी लोकांना ते समजते. की कथा सांगून सिद्धयोगी नामधारकाला म्हणाले, आता मी तुला एक गमतीची कथा सांगतो. ती म्हणजे श्री दत्त जन्माची कथा सांगतो. अनुसूया ही अत्री ऋषींची पत्नी. ती पतिव्रता शिरोमणी होती. तिच्या घरी ब्रह्म, विष्णू आणि महेश हे त्रिदेव कपटवेश धारण करून आले. परंतु अनुसूयेच्या तपश्चर्यामुळे तिच्या घरी तिची बाळे म्हणून जन्माला आले. हे ऐकून आश्चर्यचकित झालेला नामधारक म्हणाला, ते त्रिदेव कपटवेश धारण करून अनुसूयाच्या घरी कशासाठी आले होते आणि त्यांची बाळे कशी झाली आणि अत्री ऋषी पूर्वी कोण होते, त्यांचा मूळ पुरुष कोण, हे सगळे मला सविस्तरपणे सांगा. नामधारकाच्या प्रश्नाला सिद्ध म्हणाले, तुला या सगळ्या प्रश्नांची उत्तरं मिळतील ती पुढच्या कथेमध्ये. आणि याबरोबरच अंबरीश आख्यान नावाचा हा गुरुचरित्रातील हा तिसरा अध्याय या ठिकाणी समाप्त होत आहे. पुन्हा भेटूया पुढील अध्यायात. श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ.